मुख्यमंत्र्यांनी लोककल्याणकारी योजनांद्वारे ग्रामीण भागांचा चौफेर कायापालट केला, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर. सिरसवाडी इथं माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते चौऱ्याहत्तर लक्ष रुपयांच्या विकास कामाचे उद्घाटन. शिरसवाडी गाव शिवसेनेच्या बाजूने, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या समोर गावकऱ्यांनी दिली हमी. शाश्वत विकासासाठी जलसिंचनाच्या सुविधा, शेतमाल बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी शिवार रस्ते, शेतीपंपाची वीज बिल माफी, उत्पादन वाढीसाठी मूल्य साखळी विकास योजना, शेती आणि शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांतिकारक बदलाकरता मुख्यमंत्र्यांनी लोककल्याणकारी योजनांद्वारे ग्रामीण भागाचा चौफेर कायापालट केला, असे प्रतिपादन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान केलंय. शिरसवाडी इथं सिमेंट रस्ता, शाळा इमारत बांधकाम, भूमिगत नाली, पेवर ब्लॉक बसवणे, सौर ऊर्जा पथ दिवे अशा चौऱ्याहत्तर लक्ष रुपये किमतीच्या विविध विकास कामांचे उद्घाटन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. सिरसवाडी गाव शिवसेनेच्या बाजूने असून माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यासमोर गावकऱ्यांनी हमी घेतली आहे. सिरसवाडी गावातील इतर पक्षातील काँग्रेस, राष्ट्रवादी, ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते सुद्धा शिवसेनेत दाखल होईपर्यंत शिरसवाडी गाव शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाईल, अशी हमी गावकर यांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यासमोर दिली आहे. यावेळी संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर, उपजिल्हा प्रमुख संतोष मोहिते, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख शेख जावेद, माजी सभापती पांडुरंग डोंगरे, तालुका प्रमुख भगवान अंबोरे, युवासेना तालुका प्रमुख राहुल गवारे, तालुका सचिव रवींद्र ढगे, माजी पंचायत समिती सदस्य जनार्दन चौधरी, सरपंच सुमित्रा ढगे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आलिंदाताई ढगे, जफर खान, सरपंच बाळासाहेब पाचारणे, सरपंच विठ्ठल गवारे, उपसरपंच ज्ञानेश्वर ढवळे, हरेश पठाण, सुमित वाघमारे, रमेश काटकर, संदीप म्हस्के, दिनेश वाहुळ, लक्ष्मण अवघड, ज्ञानेश्वर सुपारकर, कैलास शिंदे, प्रवीण जगताप आदींची उपस्थिती होती. माजी मंत्री खोतकर म्हणाले, गावच्या विकासाची तळमळ असलेल्या रवींद्र ढगे यांनी आपल्याकडे धडक विहीर, रस्ते व अन्य विकास कामांबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला. मुख्यमंत्र्यांनी गाव आणि शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून विकास कामे मंजूर केली. तथापि कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादन वाढीकरिता खरीप हंगामात बॅटरी संचलित फवारणी पंपांचा पुरवठा केला जाणार असून शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करावी, असे आवाहन खोतकर यांनी केले. युवा सेना तालुका सचिव रवींद्र ढगे यावेळी म्हणाले की, पदावर नसतानाही माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या प्रयत्नांमुळे सिरसवाडीत धडक विहीर मंजूर झाल्या. कब्रस्तान इथं पेवर ब्लॉक, गावात अंतर्गत रस्ते अशी भरीव विकास कामं करण्यात आली. याची जाणीव ठेवून ग्रामस्थांनी येत्या निवडणुकीत खोतकर यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले.
कार्यक्रमास महिला, तरुण व पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवकांचा शिवसेनेत प्रवेश. यावेळी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. याप्रसंगी किशोर वाघमारे, सतीश वाघमारे, भारत वाहुळकर, गौतम वाहुळकर, कृष्णा ठोंबरे, अरुण ढिलपे, सुदर्शन वाघमारे, सुरेंद्र गायकवाड, संदीप हिवाळे, विजय हिवाळे, संतोष हिवाळे, मुकेश हिवाळे, बबन मस्के, सुरेश हिवाळे यांच्यासह असंख्य युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला.